श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे वडपौर्णिमा. तर वडपौर्णिमाचं मस्तपैकी आमटी पुरणपोळ्या चालू होतं. तर माझी आमटी सांडली होती, बघू शकता. आणि ते पुरणपोळ्याचं सारण झालेलं माझं, का पुरणपोळ्या जास्त करायच्या होत्या म्हणून. तर मस्त झाले, मस्त पुरण माझं लाट. आता पुरणपोळ्या लाटून घेते, का पूजा करायला पण जायचं आहे. तर मस्त पुरणपोळ्या लाटून घेतले. का मला जेवढी येते तेवढीच मी बनवते. मस्त पुरणपोळी मी टाकली, बघू शकता तुम्ही. काम झालेलं, फक्त पुरणपोळ्या राहिलेल्या. मस्त पुरणपोळी फुगली माझी, मस्त तूप सोडले त्याच्यावर. आणि याच्यानंतर तयारी करून घेतली, मस्त तयारी करूया आता, चला तयारी करून. आणि मी पूजेला गेलेली, तर बघू शकता तिथे फेरे मारत होती. खूप भारी वाटतं वडपौर्णिमाच्या दिवशी, कसं वासना सगळ्याजणी असतात आणि आपण एकमेकीला हळदी कुंकू लावतो, मस्त फेऱ्या मारतो, का आपल्या नवऱ्याला आयुष्य भेटावं आणि सात जन्मी तोच भेटावा आपल्याला. त्याची पूजा आपण करायला खूप भारी वाटतं. आणि प्रत्येक स्त्रीला तो सण खूप भारी वाटतो, का आपला वडपौर्णिमाचा सण खूप भारी असतो आपल्यासाठी. तर मस्त पूजा करून घेतली, एकमेकीला हळदी कुंकूचा मान दिला, परत त्याचा मान दिला. ते मान काय बोलतो मला माहीत नाही, तर त्याचा मान दिला. का त्याच्यामध्ये आपल्याला केळी, परत आपल्याला फ आंबा त्याचा मान दिला. तर क- मस्त धागा टाकून दिले मी त्याच्यामध्ये. सात फेरे माझे झालेले होते. मस्त पाया पाया पडून घेतला, आशीर्वाद घेतला. आणि बघू शकता माझा ताट मस्त सजवला होता मी. आणि मेहंदीचा कलर पण माझा खूप भारी आलेला. बघू शकता मेहंदीचा कलर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.